गाईज, हे दोन पार्सल आलेले आहेत आणि हे दोन्ही पण निष्ठासाठी आहेत. आता रिया काय करते, रियाचं रिॲक्शन बघावं लागेल.
हमको सिखा रिया है.
निष्ठा, हे दोन्ही पण तुला. अरे रिया, काही खोटं खोटं रडते का? <laughs>
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
अगं निष्ठा, तिला खोलू दे ना. एक खोलू दे ना तिला. तुझंच आहे पण एक खोलू दे तिला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
देख. तू तिची मोठी बहीण आहे ना, मग द्यायला पाहिजे ना तू. येतं का तरी याला खोलायला? कोणासाठी आणले रिया ते? दाखव बरं काढून मला. छान आहे का?
किती छान आहे.
मग दीदीचं तुला वापरायला होतं ना. बघू आपण आता कोणते कोणते कलर आलेले आहेत. एक एक कलर दाखव निष्ठा.
हे बघा गाईज.
ब्लॅक कलर छान वाटतंय ना? अजून कोणते कलर? ते पण छान वाटतंय. अजून कुठला कलर आहे?
कलर हा.
पिंक. रियानी पण पिंक पॅन्ट काढली आणि निष्ठानी पण पिंक टी शर्ट काढला.
आणि याला बाजू बघ मला किती साडे मला तुला कमी.
हो रिया, आता दीदीचं छान आलं ना, आता तुला पण मागू आपण. तुला आवडले का रिया दीदीचे ड्रेस? तू घालणार आहे का दीदीचे कपडे? दोघीचं पण नाहीये, रिटर्न करायचं ते आता. हा खरं. आता मिशोचे प्राइस कमी झालेले आहेत त्याच्यामुळे. अगं 100 रुपीज फायदा होतो आपला, 50-50 रुपीज कमी होतं. काय होतं नाही, 100 रुपीज पण खूप महत्वाचे. रिया, रिटर्न करायचं का? तुझं नाहीये असं पण ते.
यही नहीं, अभी और सुनिए.
चीटिंग करता है तू.
सगळं तुझं नाहीये, सगळं दीदीचे.
चीटिंग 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 करता है तू.
दीदीचे. हा दाखव घालून. तू घाल, तुला येतं का घालायला? घाल मग.